gadchiroli जिल्ह्यातील अहेरी लगतच्या नागेपल्ली येथे धक्कादायक प्रकार घडला आहे. अंत्यसंस्कारासाठी गेलेल्या नागरिकांवर स्मशानभूमीत अतिक्रमण केलेल्या नागरिकांनी धावून गेल्याचे दोन गटात तुफान राडा झाला आहे. एकमेकांवर लाट्याकाट्याने मारहाण केल्याचा प्रकार घडला असून दरम्यान या प्रकरणी पोलिसांकडून गुन्ह्याची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून स्मशानभूमीत घडलेल्या या प्रकारावरून संताप व्यक्त केला जात आहे. नागेपल्ली ग्रामपंचायत प्रशासनाच्या म्हणण्यानुसार सदर जागा स्मशानभूमीची असून येथे गावातील नागरिकांची अंत्यविधी केली जाते. मात्र या जागेवर बाहेरून आलेल्या काही वराह पालन व्यावसायिकांनी अतिक्रमण करून कच्च्या झोपड्या बांधल्या. दरम्यान गावातील एकाचं निधन झाल्यानंतर गावकऱ्यांनी या स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी गेले असता अतिक्रमण केलेल्या नागरिकांनी त्यांना अडवणूक केली. या वादाचे पर्यावरण हानमारीत झाली आणि जोरदार मारहाणीत अनेक जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांत कारवाई करणे सुरू आहे. Maharashtra live news reporter Umesh Gajalpillewar, तालुका प्रतिनिधी, gadchiroli.
तेरी माँ की चूत गेला. जल्दी बहुत.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.